या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना जुन्नर तालुका दिनांक 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी पर्यंत संपावर जाणार आहेत. त्यामध्ये संपूर्ण राज्यातील 60,000 कर्मचाऱ्यांचा समावेश असून ग्रामपंचायत लिपिक, वसुली कारकून, शिपाई, पाणीपुरवठा कर्मचारी, साफसफाई कर्मचारी या सर्वांचा समावेश आहे. सदर कामबंद आंदोलन कामगार सेनेचे अध्यक्ष अरविंद सावंत, कामगार सेनेचे सरचिटणीस माजी आमदार सचिनभाऊ आहिर, राज्य अध्यक्ष विलासभाऊ कुमारवर, राज्य सरचिटणीस दयानंद एरंडे, राज्य कार्याध्यक्ष जनार्दन मुळे हे उपस्थित राहणार असून 26 फेब्रुवारी पुणे जिल्हा परिषद या ठिकाणी आंदोलन करून 27 फेब्रुवारी पासून जिल्ह्यातील प्रत्येक पंचायत समितीमध्ये आंदोलन होणार आहे.
भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष माननीय अरविंदजी के सावंत, भारतीय कामगार सेना सरचिटणीस माननीय श्री सचिन भाऊ आहेत. त्याचप्रमाणे राज्याचे अध्यक्ष विलासभाऊ कुमारवार, राज्याचे सरचिटणीस माननीय दयानंदजी एरंडे, त्याचप्रमाणे राज्याचे कार्याध्यक्ष जनार्दन मुळे ही आमची विश्वस्त टीम 26 तारखेला मुंबई या ठिकाणी आणि काही 8 आमदार यांच्यासोबत मंत्रालयामध्ये दाखल होणार आहे. त्यासाठी आम्ही संप पुकारलेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी पूर्ण ग्रामपंचायती बंद करून पुणे जिल्हा परिषद या ठिकाणी संपामध्ये सहभागी होणार आहोत. त्यामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत.
धन्यवाद. आपण जे आंदोलन करणार आहात ते का करणार आहात याबद्दल जरा माहिती मिळेल का?
साहेब, असं आहे की ग्रामपंचायत कर्मचारी हा एकदम तळागाळातले कर्मचारी आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम त्यांनी आमच्यावरती जी वसुलीची अट लादलेली आहे ती वसुलीची अट पूर्णतः शिथिल करण्यासाठी, तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची माहे ऑगस्ट 2020 ते 2022 पर्यंत जो थकीत आमचा वेतन होतं तो आम्हाला अदा करण्यात यावा. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका कर्मचारी व जिल्हा परिषद कर्मचारी यांच्याप्रमाणे आम्हाला वेतन अदा करण्यात यावे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करण्यात यावे. याबाबत आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. शासन याची दखल घेईल त्यासाठी आम्ही आंदोलनात सहभागी झालेलो आहोत.
ठीक आहे. दुसरा विषय असा होता, या आंदोलनामध्ये कोणकोणते कर्मचारी उपस्थित राहणार आहेत?
ह्या आंदोलनामध्ये ग्रामपंचायतीचे सर्वच कर्मचारी, ज्याप्रमाणे ग्रामपंचायत लिपिक, वसुली अधिकारी, पाणी पुरवठा, साफसफाई कामगार हे सगळे उतरणार आहेत त्याच्यामध्ये.
आपण जे आंदोलन करतायत त्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये असणारे कर्मचारी आहेत का?
हो, ह्याच्यामध्ये जवळजवळ राज्यातले 60,000 कर्मचारी, पूर्ण राज्यातील ग्रामपंचायतचे 60,000 कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत.
आणि आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे?
आता सर्वप्रथम आम्ही सर्वजण या 26 तारखेला पुणे जिल्हा परिषद या ठिकाणी जाणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या राज्याचे पदाधिकारी व त्याचप्रमाणे <clears throat> आमच्या राज्याचे सरचिटणीस हे देखील मुंबईला या ठिकाणी 26 तारखेला मुंबई या ठिकाणी जाणार आहे. त्यानंतर 26 ते 29 पर्यंत जो आमचा निर्णय आहे तो निर्णय लागला तर ठीक आहे. त्याच्यानंतर 26 नंतर आम्ही बहुतेक मार्चमध्ये पूर्णतः आंदोलन करू. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मार्च महिन्यामध्ये ग्रामपंचायत बंद पूर्ण टाळे ठोकून आमचं आंदोलन ज्याप्रमाणे राज्याचा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही तिथून पुढे कारवाई करणार आहोत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.